या मागे, या मागे. या मागे थोडं. तनू, थोडं मागे.
मोबाईल हा बघा इथं, एकच मिनिट. ओके.
2 मिनिटं मनोगत व्यक्त करा कोणीतरी.
आपल्याला मान देऊन बोल. सगळ्यात अगोदर सर आल्याबद्दल त्यांचे आभार. आणि मी ओम कुमार शिवरकर. आम्ही कॉलेजवर प्रॅक्टिस करायचो सगळेजण आणि सेल्फ प्रॅक्टिस केलेली न अकॅडमी लावता. आणि आमचे रासकर सर पण होते आम्हाला शिकवायला, फक्त ना गाईड करायला. घरच्यांनी पण साथ दिली. आमचे काका होते नितीन काका, त्यांचा पण सपोर्ट लय आला होता आर्मी भरतीसाठी.
सरांना बोलवा ना जास्त. आज आपल्या सगळ्यांच्यासाठीच खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण म्हणतो की मोठमोठे क्लास केले आणि मोठ्या मोठ्या अकॅडमी जॉईन केलं आणि चांगल्या शाळांमध्ये शिकलं की मुलं आर्मीमध्ये किंवा पोलीस सेवेमध्ये MPSC UPSC होऊ शकतात. परंतु आज मनापासून मला या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे आपल्या सर्वांचेच आदरणीय कुमार तात्या यांचे चिरंजीव ओम शिवरकर, त्याचप्रमाणे रिसेपिसाचे लक्ष्मणजी ठोंबरे, त्याचप्रमाणे जेजुरीचे ओंकारजी अशोक खैरे, रागचे शंतनू भगवान माने, जेजुरीचे धीरज दिलीप पारसे, त्याचप्रमाणे कुंभारवळणाचे सुनील नरसू इटकर, भिवडीचे ओम बाप्पू दिघे, आपल्या भिवडीचेच कुणाल बाळासो पवार, त्याचप्रमाणे हिवऱ्याचे विशालजी मदने आणि आपल्या सासवडचेच प्रणव दीपक खळदे, या सर्वच मुलांनी म्हणजे 10 मुलांनी आज भारतीय सैन्य दलामध्ये त्यांचं सिलेक्शन झालं आहे आणि येत्या 22-23 तारखेला ते त्या ठिकाणी वेगवेगळ्या रेजिमेंटमध्ये जॉईन होणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे ओमने आपल्या सगळ्यांना सांगितलंच की सेल्फ प्रॅक्टिसमधनं आणि जे सिनियर मुलं आपल्या तालुक्यातले जे पोलीस भरतीसाठी किंवा आर्मीसाठी प्रॅक्टिस करतात त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले रासकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली.
दत्त सर एक होते सर.
दत्ता सर
माळशिरसचे होते, त्यांनीच क्लब उभा केला होता.
बर बर बर
दत्त तांबे म्हणून होते माळशिरस.
हो ना, दत्ता
तांबे. त्यांच्यावर सगळं चालतं, म्हणजे नंतर आले पण अगोदर त्यांनीच केलं.
आणि
ते पण आता आर्मीत होते.
अच्छा, स्वतः पण का?
जेवढी प्रॅक्टिस केली सगळी सर त्यांनी.
हो ना, व्हेरी गुड. तर दत्ता तांबे सरांचे आता ते आलेत का इथं?
नाही नाही, ते आसामला
त्यांचंही मनापासून अभिनंदन आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंद एका गोष्टीचा झालाय की कुठली अकॅडमी जॉईन न करता तुम्ही स्वतःच्या मेहनतीने आणि स्वतःच्या ताकदीने त्या ठिकाणी भारतीय सैन्य दलामध्ये जॉईन झालाय. खरं म्हणजे आपल्या प्रत्येकालाच वाटतं की आपण सैन्य दलामध्ये जावं, इंडियन आर्मीमध्ये जावं, नेव्हीमध्ये जावं, एअरफोर्समध्ये जावं, आपल्या प्रत्येकालाच वाटतं. मी तुमचं खूप मनापासून अभिनंदन करतो. आणि विशेष म्हणजे आपल्याकडे सगळ्यात जास्त सैन्य दलामध्ये मुलं ही पिंगोरीमधून आणि त्यानंतर आपल्या भिवडीमधून सगळ्यात जास्त मुलं आहेत. परंतु तुमची सगळी जी टीम आहे ती मला वाटतं जवळपास सगळाच तालुका तुम्ही जवळपास कव्हर केला आहे. आपलं राख असेल, रिसेपीसी असेल, तालुक्यातलं एक वेगळं टोक जेजुरी असेल, कुंभारवळण असेल, सासवड असेल. म्हणजे आज खरोखर आपल्या मुलांचा दृष्टिकोन भारतीय सैन्य दलाकडे बघायचा आजही तोच आहे जो आमच्या काळामध्ये होता. 20 वर्षापूर्वी आम्हालाही वाटायचं, 30 वर्षापूर्वी, की आपण इंडियन आर्मीमध्ये जॉईन व्हावं किंवा युनिफॉर्म सर्व्हिसमध्ये जावं. मी मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आज तुम्ही बघितलं असेल आपल्या सगळ्यांचा अभिमान वाटणारा T-50 tank आपल्या सासवड नगरपालिकेच्या समोर उभा आहे. ज्यावेळेस त्या टँकला बघतो आपल्या सगळ्यांनाच अभिमान ऊर भरून येतं, कारण की 1971च्या पाकिस्तानच्या पराजयामध्ये आणि बांगलादेशच्या स्वातंत्र्यामध्ये त्या टँकचा वापर केला गेला होता. आणि अशा अभिमानास्पद गोष्टी आपल्या तालुक्यामध्ये होत आहेत. जगातलं पहिलं वर्ल्ड वॉर, दुसरं वर्ल्ड वॉर, त्यानंतर 1962चं युद्ध, 65चं युद्ध आणि 1971चं युद्ध, कारगिलच्या युद्धामध्ये अनेक सैनिकांनी, आपल्या पुरंदर तालुक्यातल्या अनेक सैनिकांनी त्या ठिकाणी भाग घेतला. आज पुन्हा एकदा आपण सगळेजण त्या भारतीय सैन्य दलामध्ये जात आहे. आम्हाला सगळ्यांना खूप मनापासून अभिनंदन आहे. पुरंदर तालुक्याच्या वतीने, पुरंदर हवेलीच्या जनतेच्या वतीने मी तुमच्या सगळ्यांचं मनस्वी अभिनंदन करतो. आणि एकच विनंती करेल, आपण जॉईन झाल्यानंतर ज्यावेळेस सुट्टीला याल, म्हणजे तुमची ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर सुट्टीला याल, त्यावेळेस आपण एक चांगल्यापैकी एक आदर सत्कार आणि सगळ्या मुलांना मोटिवेशन, कारण शेवटी काय होतं की आपण 10 जण ज्यावेळेस सिलेक्ट झालाय, तुमच्या 10 जणांच्याकडे बघून आणखी 10 मुलं आपल्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी तयार होतील. तुमचं खूप मनापासून आभार मानतो. मला मुद्दामून एक किस्सा सांगायचा आहे की 10 जनपथला एक 3 वर्षापूर्वी मी भेटायला गेलो होतो सोनिया गांधींना, आणि तिथे बडदे म्हणून आपल्या कोडीतचा मुलगा आहे, तो म्हणजे इंडियन आर्मीमध्ये ब्लॅक कॅटमध्ये होता, म्हणजे कमांडोच्या सगळ्यात जी हार्ड ट्रेनिंग असते त्याच्यामध्ये होता आणि तो त्या ठिकाणी संसदेमध्ये त्या ठिकाणी सिक्युरिटीला त्या ठिकाणी होता आणि त्यांनी मला ओळखल्यानंतर मलाही एवढं बरं वाटलं त्याच्याकडे बघितल्यावरती. तेच मागच्या 26 जानेवारीला आत्ता आपल्याकडे कॅडेट कामथे म्हणून आहे, तोही मला त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या तिथे आम्ही आमदार म्हणून मी गेलो होतो, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या तालुक्यातला मुलगा हा मुख्यमंत्र्यांच्या इथे NCC परेडमध्ये पार्टिसिपेट केलं, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना मुख्यमंत्र्यांनी जेवायला बोलवलं होतं आणि त्या जेवणामध्ये आपल्या तालुक्यातला मुलगा आमंत्रित होता. मी तुम्हालाही सगळ्यांच्या वतीनं खूप मनापासून तुमच्या सगळ्यांचं शुभेच्छा देईल की अशाच अचिव्हमेंट तुम्ही चांगल्या प्रकारे करा, आपल्या तालुक्याचं नाव उज्ज्वल करा. तुम्ही जॉईन केलं ह्याच्यातच खरं म्हणजे तालुक्याचं नाव उज्ज्वल झालंय. आम्हाला जॉईन होता आलं नाही, परंतु तुम्ही त्या ठिकाणी जॉईन झाला, तुम्हाला बघून निश्चितपणे अनेक मुलं त्या ठिकाणी जॉईन होतील. खूप खूप मनापासून तुमचं अभिनंदन करतो आणि तुमचं मोटिवेशन आणि तुमचं सेल्फ प्रॅक्टिस आणि तुमच्या मनातलं ध्येय, त्यामुळे तुम्ही हे शक्य केलं आहे आणि तुमच्याकडे बघून आणखी मुलं त्याला फॉलो करतील एवढंच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. मी मनापासून कुमार तात्यांचं या ठिकाणी भाऊ शिवरकर आहेत, आमचे अध्यक्ष आदरणीय चौरे साहेब या ठिकाणी आहेत, त्याचप्रमाणे आदरणीय उत्तम भाऊ त्या ठिकाणी आहेत, संतोषराव आहेत, आपल्या तुम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करणारे आणि तुम्हाला मोटिवेट केलं आर्मीमध्ये नितीन काका, त्यांचंही मनापासून अभिनंदन आहे की त्यांनी, कारण शेवटी कसं असतं की कोण मोटिवेट करतं हेही खूप महत्त्वाचं असतं. आणि सगळीच मुलं, काही सिनियर मुलं झालेत आता, काही मला माहिती आहे की महाराष्ट्र सरकारच्या केंद्र सरकारच्या चुकीमुळे काही जण परीक्षा देता देता आज परीक्षेमधनं पण बाहेर झालेत, कारण काय की परीक्षा त्यांना देता आलं नाही, कोविड काळामुळे असेल किंवा परीक्षांचे निकाल काही लांबले, काही भरती लांबली, परंतु आज त्या सगळ्यांनी तुम्हाला बॅकअप दिला, बरोबर का चुकीचं? आणि मला वाटतं दत्ता सर आणि रासकर सरांचे खूप मनापासून, ते जरी नसले आज इथं,
दत्त सरांची सिस्टर आलेली आहे, त्यांचं स्वागत
त्यांचा सत्कार करूयात ना आपण, तर त्यांचंही खूप मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि मलाही आपल्या सगळ्यांना 10 जणांना विनंती करायची, जसं दत्ता सरांनी आणि रासकर सरांनी इतरांना तयार केलं किंवा आपली काही मुलं सिनियर इथं त्यांनी इतरांना तयार केलं, तसं तुम्ही इतरांना त्या ठिकाणी मोटिवेट करा, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा खूप खूप सार्थ अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे. मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कोण आहे?
आहेत.
तुम्ही या ना मुलं सगळे, तुम्ही पण या ना पुढे सगळे.
या पुढे त्यांच्या मागं.
एक.
राजकर सर नाही आले ना? अभिनंदन. या ना आले की. अध्यक्ष या.
एक मिनिट. बघा इथं.
नमस्कार, माझं नाव प्रशांत दत्तात्रय रासकर. मी इंडियन नेव्हीला 18 वर्ष जिम ट्रेनर म्हणून कार्यरत होतो आणि Maharashtra under 21 captain football. आणि इथे गावाकडे आल्यापासून मला असं वाटलं की आपल्या तालुक्यात भरती होण्यासाठी मुलांना गाईडलाईन नाही, तर मी ग्राउंडवर सुरुवात केली. तर सुरुवात केल्यानंतर मला एकदम असं वाटलं की याला इकडल्या मुलांना काहीतरी भेटलं पाहिजे आणि हे मुंबईमध्ये भेटतं आहे पण इकडे ह्या गाईडलाईन्स भेटत नाहीत. तर मग मी असं सुरुवात केली, एकदम मुलं जवळ यायला लागली सगळीजणं, मग सगळ्यांना शिकवायला सुरुवात केली. मग असं करता करता एक भरती झाला, दोन भरती झाले, तर आम्हाला एकदम म्हणजे अशी चांगली चांगली मुलं भेटली. आणि आपल्या तालुक्यात एवढी चांगली चांगली मुलं आहेत, MPC UPSC करण्यापासून म्हणजे एकापेक्षा एक जण आहेत. आणि आपल्याकडच्या मुलांना मेहनत करण्यामध्ये ना, मी आत्तापर्यंत एवढी मुलं बघितली बाकीच्या स्टेटमध्ये, पण आपल्यासारख्या इथल्या पोरांचा स्टॅमिना, त्यांचं जे पॉवर कुठल्याच मुलांकडे बघितले नाही जेवढी स्ट्रेंथ. मुलं भेटली सगळी एकदम एवढी भारी भेटली मला की यांच्यामुळे माझं नाव एकदम म्हणजे नावच रोशन केलं या लोकांनी. आणि एक साथ आमच्या आता 7 मुलं गेली होती, तर ते 6 जण भरती झाली. आणि ज्या मुलाने आमचं लीड घेतलं होतं त्याचं म्हणजे मेडिकलमुळे त्याचा तो राहिला फक्त एक, नाहीतर एकदम सातीच्या साती मुलं आमची भरती झाली असती. तर यांच्या पुढील आयुष्यासाठी यांना एकदम यशस्वी जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे
मेडिकल म्हणल्यावर काही होऊ शकत नाही का?
काहीच करता
काहीच करता येत नाही मेडिकल.
मला सांग.
Thank you sir.
Very good. नाराज होऊ नको अजिबात. नाही झालं ना तर तू आपण आपली संस्था आहे तिथे करू, पण आर्मीत गेलं तर आम्हालाही आनंद आहे सगळ्यांना.
आणि आमचं ते
नितीन ऐका ना, तात्या कुठे? तात्या
कुमार दादा आहे ना, बोलू का?
ऐका ना.
आता दिसं ना.
ठीक आहे सर.
जेवायचं नाही.